नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. जयंत पाटलांना यांना धन्यवाद की त्यांनी आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी विषय दिला आणि पंच लाईन दिली. जसं त्यांनी लाडकी बायको असं म्हणलेलं होतं, त्याच पद्धतीने आता ते जे पवार साहेबांच्या बाबतीमध्ये बोललेले आहे ते वक्तव्य तुम्ही ऐका, म्हणजे आपण नंतर पुढे त्याचा समाचार घेऊ. जयंत पाटील त्यांचे नेते शरद पवार यांच्याबद्दल काय बोलले तुम्ही ऐका.
सगळेच पक्षातनं गेले. मी त्यावेळी सांगत होतो, अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खडे होते हैं वही लाइन वहीं से ही शुरू होती है. तसं पवार साहेब जहां खडे होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है.
तुम्ही ऐकलं? जयंत पाटलांचं असं म्हणणं आहे की पवार साहब जहाँ खडे होते वहीं से लाईन सुरू होती. आमचं थोडं उलटं म्हणणं आहे, पवार उभे राहिले की तिथे लाईन संपून जाते. आणि हे वारंवार घडलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीचं 80, 85, 90 ही मी वारंवार उदाहरणं दिलेली आहेत. त्याच्यामुळे आता मी लोकसभेच्या निवडणुकीची तुम्हाला उदाहरणं देतो. 1991ला महाराष्ट्रात नाही देशातच सार्वत्रिक निवडणूक झाली लोकसभेची. शरद पवार महाराष्ट्रातून निवडून गेले. पवार तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते खरं तर. आणि पवार निघाले दिल्लीला, दिल्लीमध्ये काँग्रेसच्या नेतेपदाची निवडणूक लढवायला. जे राष्ट्रीय पातळीवरचं पवारांचं जे पहिलं मोठं पाऊल होतं ते म्हणजे PV नरसिंहरावच्या विरोधात काँग्रेस अंतर्गत नेतेपदाची निवडणूक लढवायची. पवार उभे राहिले, त्या निवडणुकीमध्ये पवार पडले. PV Narasimha Rao काँग्रेसचे अध्यक्ष झाले, पंतप्रधान झाले. आणि त्याहीपेक्षा त्यांनी तातडीनं काय काम केलं असेल तर पवारांचं तिथलं चंबू गबाळं आवरायला लावलं आणि त्यांना महाराष्ट्रात परत पाठवलं, महाराष्ट्रामध्ये झालेल्या दंगलीचं निमित्त करून. दिल्लीच्या राजकारणात पवार उभे राहिले और लाईन वहीं खतम हो गई. 95ला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पवार मुख्यमंत्री असताना पराभव झाला, काँग्रेसची सत्ता गेली, हे सगळं आपल्याला सांगून झाले. 96ला पवार दिल्लीच्या राजकारणात आले. काँग्रेसचं बहुमत घटलेलं होतं, बहुमत कोणालाच पक्षाला नाही. या सगळ्या भानगडीमध्ये तिसरी आघाडी नावाचा प्रयोग झाला आणि ज्याचे पंतप्रधान झाले देवगौडा, नंतर गुजराल. स्वतः पवारांनी एक काळ पुलोद पुरोगामी लोकशाही दल नावानं तिसरी आघाडीचा प्रयोग केला होता. हे जे बाकीचे पक्ष आहेत, म्हणजे एक तो उजवे पक्ष भाजप, शिवसेना होती तेव्हा त्यांच्याबरोबर, ते एकीकडं, काँग्रेस एकीकडं, आणि जे मधलेच आहेत त्यांची तिसरी आघाडी होती. विश्वनाथ प्रताप सिंग त्यांचे पंतप्रधान झाले होते, पवारांचे चांगले मित्र असलेले चंद्रशेखर पंतप्रधान झाले होते. आता संधी होती पवारांना. जर पवार काँग्रेसच्या बाहेर राहिले असते तर कदाचित ह्या झकाझकीमध्ये पवार पंतप्रधानच झाले असते, कारण की चंद्रशेखर झाले, देवगौडा झाले, गुजराल झाले, या तिघांच्या बरोबरीनं तर पवार सहज पंतप्रधान होऊ शकत होते काँग्रेसच्या बाहेर असले असते तर.
पण पवार तेव्हा काँग्रेसमध्ये होते. पवार त्या काँग्रेसी राजकारणात उभं राहत पाहत होते आणि लाईन खतम होत आली होती. सीताराम केसरी पक्षाचे अध्यक्ष झाले, पण पवारांना काँग्रेसचा अध्यक्ष कोणी काँग्रेसमध्ये असताना होऊ दिलं नाही. म्हणजे नेतेपदी ते निवडणूक हारले, तिथं लाईन संपली. आता प्रत्यक्ष सरकार स्थापनेच्या काळामध्ये बाहेरून पाठिंबा द्यावा लागला, पण प्रत्यक्ष सरकारमध्ये जाता नाही आलं. म्हणजे देवेगौडा पंतप्रधान झाले, गुजराल पंतप्रधान झाले आणि हे कमी पडलं म्हणून की काय नंतरच्या निवडणुकीमध्ये भाजप मोठा पक्ष झाला, त्यांना पाठिंबा देणारे पक्ष वाढले, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, पण पवारांची ती लाईन हुकली. आता दुसरी गोष्ट, काँग्रेसच्या अंतर्गत काही जमत नाहीये. सीताराम केसरीच्या नंतर सोनिया गांधी मुख्य पक्षाच्या अध्यक्ष झाल्यात आणि आता त्या पंतप्रधान होणार जर काँग्रेसला कोणी सपोर्ट दिला तर. मग पवारांनी ते सगळ्यांना त्याच्यावर चर्चा झाली म्हणून मी तो मुद्दा थोडक्यात आवरतो की सोनिया गांधीच्या विदेशीपणाचा मुद्दा स्थापन केला आणि पवार बाहेर पडले. पवार बाहेर नाही पडले, पवारांना काढण्यात आलं. म्हणजे पवारांनी सोनिया गांधी विरोधाची लाईन सांगण्यासाठी पवार खडे हो गए, लाईन वहा खत्म हो गई. पवारांना पक्षातून काढलं. पवारांबरोबर तारिक अनवर आणि संगमा, अमर अकबर अँथनी असं त्या तिघांना म्हणायचे. कुठलाही काँग्रेसी नेता बाहेर पडला नाही. राष्ट्रीय पातळीवरती नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी NCP नावाचा जो प्रयोग पवारांनी केला त्याला जवळपास 0 प्रतिसाद भेटला. जो काही मिळायचा छोटा मोठा तो महाराष्ट्रापुरता. त्याच्यातही पुन्हा प्रॉब्लेम असा की ती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये परत सत्तेसाठी काँग्रेसची हातमिळवणी करावी लागली आणि काँग्रेस विरोधाची जी पवारची लाईन होती राजकारणाची, जहां वो खडे हो गए, लाईन वहां खत्म हो गई, पवार काँग्रेस बरोबर निघून गेले. आता लोकसभेमध्ये त्याच वेळेस काय घडलं तुम्ही ते लक्षात घ्या. पवारांना असं वाटलं की आता ते देवेगौडा गुजराल झाल्याच्या नंतर आता वाजपेयी पंतप्रधान आहेत, या भाजपशी काहीतरी जुळवून घ्यावं, म्हणून पवारांनी वाजपेयीशी जुळवून घेतलं आणि राष्ट्रीय पातळीवरती आपत्ती व्यवस्थापनाचा जो टास्क फोर्स, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंटचा काहीतरी जो टास्क फोर्स स्थापन झाला त्याचं त्यांना अध्यक्षपद दिलं. पवारांना कॅबिनेट मिनिस्टरचा रँक दिला गेला वाजपेयीच्या काळामध्ये. आणि पवारांनीही अशी चुंबाचुंबी वाजपेयीबरोबर केल्यामुळे सोनिया गांधी नाराज झाल्या. याचा परिणाम पवारांना 2004च्या निकालामध्ये असा भोगावा लागला की जेव्हा UPA स्थापन झालं आणि केंद्रामध्ये मंत्रिमंडळ स्थापन करायचं आहे, सगळ्याच पक्षांची गरज आहे, पवारांचे काहीतरी 8 खासदार होते तेव्हा, त्यांचा पाठिंबा घेण्याच्या बदल्यामध्ये पवारांना असं वाटलं की ती मॅनेजमेंट करताना काहीतरी मोठं घबाड हाताशी सापडेल, मोठं मंत्रिपद भेटेल. पण पवारांना कृषी मंत्रालयावरती समाधान मानावं लागलं. कृषी मंत्रालय हे काही फार मोठं मानलं जात नाही केंद्रामध्ये. जसं संरक्षण मंत्रालय आहे, जसं गृह मंत्रालय आहे, जसं अर्थ मंत्रालय आहे, जसं व्यापार मंत्रालय आहे, त्या पद्धतीमध्ये तितक्या ह्याच्यामध्ये कृषी मंत्रालय येत नाही. पवारांना त्याच्यावरती समाधान मानावं लागलं. पवार खडे हो गए और लाईन खत्म हो गईचं दुसरं उदाहरण म्हणजे 2009चं लोकसभेची निवडणूक.
ज्या डाव्यांनी, ज्यांच्यावरती पवारांचा भरोसा होता, या डाव्यांना हाताशी धरून त्या डाव्यांचंच महाराष्ट्रातलं रूप असलेला शेतकरी कामगार पक्ष, या सगळ्यांना हाताशी धरून पवारांनी पुरोगामी लोकशाही दल नावाचा एक प्रकार केला होता. किंवा आणीबाणीच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये जनता पक्षाला हातात धरून पवार मुख्यमंत्री झाले होते. म्हणजे ह्या डाव्या समाजवादी साम्यवादी ह्या सगळ्यांबरोबर पवारांचं फार सख्य, त्यांनी काँग्रेसचाच पाठिंबा काढून घेतला. पवार अडचणीत आले, कारण की हे सगळे पवारांचे मित्र. डाव्या पक्षांनी पाठिंबा काढल्याच्या नंतर मनमोहन सिंग ठामपणे राहिले, त्यांना बाकीच्यांनी पाठिंबा दिला, ते सरकार ठरलं. 2009च्या निवडणुका झाल्या, पवारांचे मित्र असलेले सगळे डावे सफाचाट झाले. काँग्रेसच्याच जागा वाढल्या, जे पवारांना अपेक्षित नव्हतं. म्हणजे पवार खडे हो गए, लाईन खत्म हो गई. 2009ला सुद्धा पवारांना परत त्याच कृषी मंत्रालयावरती समाधान मानावं लागलं, पुढं काहीच करता नाही आलं. 2014ची लोकसभा निवडणूक, ह्याच्यामध्ये काँग्रेसच्या जागा कमी झाल्या याचा पवारांना आनंद झाला, तो मुद्दा नाही चालला. पण त्यावेळेस डाव्यांचं म्हणून जे राजकारण होतं ते जवळपास आकड्याच्या दृष्टीनं भारतीय पातळीवरती संपूनच गेलं. पवारांना अपरिहार्यपणे महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये परत एकदा भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची सुरसुरी आली, त्यांनी न मागता सुद्धा, कारण की पवारांचं जे राजकारण होतं, काँग्रेस एकीकडं, भाजप एकीकडं आणि आपण मधला काहीतरी मार्ग काढू, तो मधला मार्गच संपून गेला. पवार खडे हो गए, लाईन खत्म हो गई. मग 14चं जे लोकसभेचं राजकारण आहे ह्याचं कोणी विश्लेषण करत नाही ह्या अंगाने की बाकीचे जे पक्ष होते त्यांचं महत्त्व संपून गेलं, कारण की भाजपला स्वतःचं बहुमत मिळालेलं होतं आणि त्यांना पाठिंबा देणारे पक्ष होते नितीश कुमार सगट सगळे. महाराष्ट्रामध्ये तर शिवसेना अपेक्षितच होती. पवारांचं राजकारण तिथे एकदा संपलं. 2019ची लोकसभेची निवडणूक, भाजपने तर अपेक्षेपेक्षा जास्त जागा जिंकल्या, म्हणजे 303 जागा जिंकल्या. पवार तेव्हा UPAमध्ये होते, UPAला काहीच करता नाही आलं, त्यांच्या जागा लोकसभेच्या 52 होऊन बसल्या. काँग्रेसच्या जागा कमी झाल्या तर पवारांना आनंद होतो हे ठीक आहे, पण बाकी प्रादेशिक पक्ष अशा पद्धतीनं वाढले की जे पवारांच्या कंट्रोलमध्ये नव्हते, जसं ममता दिदी. पवारांना जे डावे पक्ष बाकीचे काँग्रेसच्या शिवायचे जवळचे वाटायचे त्यांचं राजकारण मर्यादित झालं आणि त्याच्यामध्ये एक चंद्रबाबू नायडू सोडले तेव्हा 2019ची गोष्ट आहे. पवारांच्या बाजूनं कोणीच नाही. म्हणजे जर काही तिसरी आघाडी नावाचं राजकारण करायचं असेल तर पवार खडे होते है और वही लाईन खत्म होती है. आता 2024चं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. ही शेवटची लोकसभेची निवडणूक अशी होती आत्तापर्यंतची. ह्याच्या आधी पवारांच्या घरी घनश्याम तिवारी जे समाजवादी काँग्रेसचे प्रवक्ते होते त्यांनी एक बैठक बोलवायचा प्रयत्न केला होता. राष्ट्रपतीची निवडणूक ज्याच्यामध्ये यशवंत सिन्हा, त्याच्यानंतर मला वाटतं ह्याची पण निवडणूक होती, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक.
ह्या सगळ्या निवडणुकांचा खेळ पवारांनी आडून आडून करून पाहिला, पण तिसरी आघाडी नावाचं जे काही आहे ते काही चालत आहे असं दिसत नाही. राष्ट्रीय पातळीवरती पण नाही आणि इथले पण पातळीवरती महाविकास आघाडीचा प्रयोग पवारांनी करून पाहिला की काँग्रेसला कसं नियंत्रणात ठेवता येईल. 2024च्या निवडणुकांमध्ये पवार खडे हो गए और Politics खत्म हो गई. कुठं? कारण की काँग्रेसच्या जागा 1 वरून 13वर गेल्या. पवारांच्या जागा 8 झाल्या नसत्या तरी चाललं असतं पवारांना, कारण की त्यांच्या ज्या काही 4 जागा होत्या, 5 जागा होत्या, त्याच्या 8 झाल्या, 8च्या 5-6 झाल्या असते किंवा 9 जरी झाल्या असते तरी पवारांना फरक पडत नव्हता. पण काँग्रेस 1ची 13 झाली, काँग्रेसचा एक बंडखोर निवडून आला, काँग्रेस झाली 14. आता काँग्रेसवाले पवारांचं ऐकतील असं नाही. जयंत पाटील म्हणतात त्याच्या नेमकं उलटं होतं, म्हणून मी तुम्हाला हे लोकसभेचे संदर्भ सांगितले. आधी एका व्हिडिओमध्ये विधानसभेचे सांगितले होते. पवार खडे होते है, लाईन वही खत्म होती है, पवार की राजनीति भी वही खत्म होती है. इथेच थांबूयात. धन्यवाद.